पण यांनी विद्यार्थ्यांना फक्त आश्वासनं दिले, कारण हे राजकारणी आहेत ना. या मंत्र्या संत्र्यांना अधिकाऱ्यांना लाज वाटायला पाहिजे. विद्यार्थ्यांच्या हक्कांच्या डील करण्यासाठी कंत्राटी पद्धतीने पैसे कमवण्यासाठी खुर्च्यावर बसलेत का? तरी आमचा समाज शिक्षणाकडे येतोय, परंतु या सरकारला असं वाटत नाही की या मुलांनी शिक्षण घ्यावं, या मुलांनी कुठेतरी भारताचं भविष्य घडवावं. खळगीसाठी बिराड घेऊन पाठी, पोटाच्या खळगीसाठी बिराड घेऊन पाठी, तांडा चालला तांडा चालला.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, पुणे शहरातील शासकीय वसतिगृह युनिट 1 विश्रांतवाडी येथे विद्यार्थी वेगवेगळ्या न्यायिक मागण्यांसाठी दुसऱ्यांदा या ठिकाणी आंदोलनासाठी बसले आहेत. यांच्या मागण्या रास्त आहेत. चांगली गुणवत्ता असून सुद्धा त्यांना या वसतिगृहात प्रवेश मिळत नसल्याची परिस्थिती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते.
अरे विद्यार्थ्यांच्या मागण्या पूर्ण करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
स्पेशली अनुसूचित जाती समुदायातील नवबौद्ध महार समुदायातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी 92-93% असून सुद्धा वसतिगृहात प्रवेश मिळत नसल्याची परिस्थिती आहे.
आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा, विद्यार्थ्यांचे हक्क मान्य करा.
तर या विद्यार्थ्यांशी आपण संवाद साधूयात, त्यांचं काय म्हणणं आहे जाणून घेऊयात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर.
काय मागण्या आहेत तुमच्या?
सर्वप्रथम मी आपणाला विद्यार्थ्यांच्या वतीनं jaybhim करतो, कारण jaybhim हा आमचा क्रांतीचा नारा आहे आणि विद्यार्थी आम्ही क्रांती करत आहोत हेच आम्हाला नाईलाजानं म्हणावं लागत आहे. कारण हे म्हणताना मला एक दोन वामनदादा कर्डकांच्या ओळी आठवतात की पोटाच्या खळगीसाठी बिराड घेऊन पाठी, पोटाच्या खळगीसाठी बिराड घेऊन पाठी, तांडा चालला तांडा चालला. कारण आम्ही मुलं गाव भागातले आहोत, खेड्या भागातले आहोत, जिथून आम्हाला शिक्षणाचा कुठेतरी थोडासा पाझर मिळालाय, जो बाबासाहेबांनी आमच्यापर्यंत आणून पोहोचवलाय, त्या प्रवाहात आम्ही येण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु हे सरकार आमच्याकडं पूर्णपणे डोळे झाक पद्धतीनं बघत आहे आणि आम्हाला पूर्णपणे डावलत आहे. आम्हाला पुन्हा त्या गाव भागातल्या अविकसित क्षेत्राकडे वळवत आहे. कुठेतरी आमचा समाज शिक्षणाकडे येतोय, परंतु या सरकारला असं वाटत नाही की या मुलांनी शिक्षण घ्यावं, या मुलांनी कुठेतरी भारताचं भविष्य घडवावं. यांच्याकडे यांचं पूर्णतः दुर्लक्ष आहे. म्हणून आम्हाला इथे मागण्या घेऊन आंदोलन करावं लागत आहे. खरं तर ही नाईलाजाने सांगण्यात येतंय की ही लाजीरवाणी गोष्ट आहे. या मंत्र्या संत्र्यांना अधिकाऱ्यांना लाज वाटायला पाहिजे, या मंत्र्या संत्र्यांना अधिकाऱ्यांना लाज वाटायला पाहिजे. पुन्हा सांगतोय की या मंत्र्या संत्र्यांना आणि अधिकाऱ्यांना लाज वाटायला पाहिजे की जे विद्यार्थी शिक्षणासाठी गाव भागातून पुण्यासारख्या मुंबईसारख्या शहरांमध्ये येतात, त्या विद्यार्थ्यांना हे आंदोलन करण्यास भाग पाडत आहेत. अरे ज्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे, कुठेतरी नोकऱ्या घेतल्या पाहिजेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा नारा दिला, त्यांनी कुठेतरी आपल्या आचरणात आणला पाहिजे.
यांसाठी आम्ही यांना निवडून दिले, यासाठी हे अधिकारी खुर्चीवर बसलेत ना? काय फक्त पैसे लाटण्यासाठी, विद्यार्थ्यांच्या हक्कांच्या डील करण्यासाठी, कंत्राटी पद्धतीने पैसे कमवण्यासाठी खुर्चीवर बसलेत का?
तुम्ही सामाजिक न्याय विभाग मंत्री जे आहेत संजय शिरसाट यांच्याशी काही संपर्क केलाय तुमच्या मागण्यांबाबतीत?
सर, आपल्याला सांगायचं झालं तर कळकळीने सांगतो की आमचे विद्यार्थी आहेत, हे शिक्षणासाठी पुण्या सारख्या शहरात आलेले आहेत, परंतु हे करत असतानासाठी गेल्या काही महिन्यांपूर्वी विद्यार्थ्यांनी संजय शिरसाट साहेब असतील किंवा इतर कोणी समाज कल्याण विभागाचे अधिकारी असतील त्यांना पाठपुरावा केलेला आहे, त्यांना आंदोलन आणि निवेदनं दिलेली आहेत, पण यांनी विद्यार्थ्यांना फक्त आश्वासनं दिले, कारण हे राजकारणी आहेत ना. आणि या अधिकाऱ्यांनाही कळायला पाहिजे, यांच्या बुद्धीची खरंच कीव यायला लागली इथून पुढे की अरे तुमच्याकडे आम्ही मायबाप म्हणून, पालक म्हणून बघतोय आणि तुम्ही विद्यार्थ्यांना काय करताय? तुम्ही आमचं पालकत्व का स्वीकारत नाही आहात? तुम्ही आमचा धंदा मांडलाय, तुम्ही आमचं बाजारीकरण केलंय. म्हणून यांना आम्ही वारंवार सांगत आलेलो आहोत, वारंवार निवेदनं देत आलेलो आहोत, वारंवार आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे.